Hello sir.
Hello.
मला माझा अनुभव शेअर करायचा आहे सर.
Yes.
मी तुमचा म्हणजे 5 दिवसाचा सेशन जॉईन केलेलं होतं सर, म्हणजे मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सर. आणि अचानक सर, म्हणजे त्या पहिल्या पहिल्या आणि 2 दिवसामध्ये तुम्ही सांगितलं होतं की असे स्वप्न बघा, असे चांगल्या हॉटेलमध्ये जा, 5 स्टार. तर ते अचानक म्हणजे मी विचार नाही केला आणि माझ्या नवऱ्याने मला सरप्राईज दिलं सर. राजस्थानला म्हणजे टूर पण झाला, Aeroplane मध्ये पण गेले सर आणि 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा गेले सर.
Great. <laughs>
तर तेव्हापासून मी तुम्हाला म्हणजे रोज thank you म्हणते की मी हा म्हणजे कधी वाटलं नव्हतं सर की एकदाच एवढं सगळं मिळेल मला. आणि माझं म्हणजे फोन पे मध्ये पण केव्हाही मिस्टरांनी दिलेले घर खर्च एवढा पुरतं मर्यादित होतं. आणि सर सेशन केलं मी, ते बॉटलचं पण केलं ना सर, तर माझ्या ह्याच्यामध्ये म्हणजे अचानक सर माझ्या सासऱ्यांनी 1 लाख रुपये की माझ्या सुनबाईच्या ह्याच्यातही पाहिजे, 1 लाख रुपये बॅलन्स टाकलेला आहे सर. म्हणजे मी हा विचार कधीच नाही केलेला सर, ते झालंय.
Great, great, great. <laughs>
मी खरंच तुम्हाला thank you म्हणते. आणि आता असं वाटतं की आपण काही स्वप्न बघू शकतो आणि ते पूर्ण होतील आणि होईलच.
Great, great. So अभिनंदन तुमचं.